नमस्कार मंडळी, तर आज आपण रानभाज्यांपैकी फायबरने, प्रोटीनने आणि आयर्नने भरपूर असलेली दोडीची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच ठिकाणी या भाजीला वेगवेगळी अशी नावं आहेत. शेमटीची फुलं किंवा श्रीची फुलं असंही म्हटलं जातं. तुमच्याकडे या फुलांना काय म्हटलं जातं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ही भाजी खूपच गुणकारी आहे. बऱ्याच महिलांना पांढरं पाणी अंगावर जाण्याचा जो त्रास असतो त्या त्रासामध्ये ही भाजी जर खाल्ली तर खूप आराम पडतो. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे दोडीची फुलं तोडून आणलीत आणि व्यवस्थित निवडून घेतलेत. पाठीमागचे जे देठं आहेत ते काढून घ्यायचे आहेत. एका साईडला पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाणी अगदी छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जे निवडून घेतलेले दोडीचे फुलं आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. यामुळे या फुलांचा थोडासा तुरटपणा आणि जो थोडा सुगंध असतो त्यांचा तो निघून जातो. तर या गरम पाण्यात आता 5 ते 10 मिनिट हे फुलं मस्त असे शिजवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. यामुळे हे फुलं अगदी मस्त असे शिजतात आणि त्यांचा तुरटपणाही कमी होतो. तर इथे आता 5 ते 6 मिनिट मस्त गरम पाण्यात हे फुलं टाकले आहेत. गॅस बंद केला आहे आता. तोपर्यंत एका साईडला 3 ते 4 मोठ्या आकाराचे कांदे कापून घ्यायचे. या भाजीला कांद्याचा वापर जरा जास्त करायचा असतो. तर इथे आता एका साईडला कढई तापायला ठेवून त्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की बारीक कापून घेतलेला जो कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तर सर्व बारीक कापून घेतलेला कांदा आता कढईत टाकून घेतला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे रंग चेंज होईपर्यंत. तर कांदा परतेपर्यंत एका साईडला आपण जे गरम पाण्यात फुलं ठेवलेले होते 4 ते 5 मिनिट ते काढून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे सर्व पाणी अगदी व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. आपण हे फुलं उकडले त्यामुळे त्यांचा जो थोडा तुरटपणा असतो आणि थोडा त्यांना सुगंधही असतो तो व्यवस्थित निघून जातो, त्यामुळे उकडूनच घ्यायचे आहेत. तर फुलं सर्व व्यवस्थित पिळून मोकळे करून घेतलेत. इकडे कांदाही मस्त असा परतून होतोय. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या बारीक कापून टाकून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही लसूण ठेचूनही टाकू शकतात. अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि हा कांदा परत 3 ते 4 मिनिट मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात कांद्याचा रंग पूर्णपणे चेंज झालेला आहे. तेलात मस्त असा परतून झाला आहे. त्यानंतर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात.
बऱ्याच वेळेस गावाकडे ही भाजी बनवली जाते, कारण खेड्याच्या ठिकाणी हे फुलाचे झाडं भरपूर प्रमाणात आढळतात जंगलामध्ये. तर पाव चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जी उकडून घेतलेली फुलं पिळून घेतलीत ती टाकून घ्यायची. अशा प्रकारे व्यवस्थित मोकळे करून टाकायचे आहेत. तर सर्व फुलं टाकून घेतलेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फुलं गरम पाण्यामध्ये ऑलरेडी शिजलेले असल्यामुळे खूप वेळ शिजवावं लागत नाही. तर अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून कांदा आणि सर्व मसाले या फुलांच्या भाजीला अगदी व्यवस्थित असे लागतील. तर इथे आता सर्व साहित्य अगदी मस्त असं मिक्स करून झालं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकायची स्टेप बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तर शेंगदाण्याचं कूट टाकून अगदी 1 ते 1.5 मिनिट फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याच्या कूटमुळे या भाजीला अजून छान चव येते, म्हणून तुम्ही नक्की टाका. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर मस्त छान गरमागरम अशी दोडीच्या फुलांची किंवा श्रीच्या फुलांची, शेमटीच्या फुलांची भाजी तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका.